आदिवासी समाजाच्या महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या डोंगरादेव उत्सवाला भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. कळवण तालुक्यात ठिकठिकाणी हा उत्सव साजरा केला जातो. आदिवासी बांधव रात्रभर जागरण करत देवी देवतांची पारंपरिक गाणी म्हणत गीतांवर ताल धरतात. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या 5 दिवस आधी या उत्सवाला सुरुवात होते. आदिवासी बांधव आपल्या आराध्य मानल्या जाणाऱ्या देवाची मनोभावे पूजा अर्चना करतात. पौर्णिमेच्या दिवशी सप्तशृंगी गडावर जाऊन सर्व बांधव मनोभावे देवीला विनंती करतात. आदिवासी समाज हा निसर्गाला देव मानणारा समाज. निसर्ग आपल्याला सर्व काही देतो, तोच आपलं पालन पोषण करतो. याच उदात्त हेतूने डोंगरादेव उत्सव साजरा करत डोंगर, जल आणि जंगलाची पूजा केली जाते.
एक शब्दा गुरु, दोन शब्दा गुरु, त्या दरेगावामध्ये त्या नारायण गुरुला हे भगवंता देवा माने रे
हो. मोदी. हा. ए. रे देऊ माना तू, देवा माने रे गेजो रे देऊ माना तू, हे देवा माने रे गेजो रे देऊ माना तू.
असं मानाने सुरुवात केला गुरुदेवाच्या नावाने.
केला. हा.
कासम राहणारी लाडा लाडाने चालली चोरली, लाडा लाडाने मांडीवर ठेवली.
हो.
हे भगवंता माने चाले रे चाले रे देऊ माना,
अहो. माना. कुठे झाली?
माने चाले रे चाले रे देऊ
माना. माने चाले रे चाले रे देऊ माना तू.
अरे त्या चौरंग खळीला मांडरव राहिला.
राहिला.
अरे त्या चौरंग खळीची मुधानी मावली.
माऊली.
अरे रे देवा देवा, चौरंग खळीची कोठारीन मावली, चौरंग खळीची पावरकर मावली.
देवा. माऊली. माऊली.
अरे ह्या वणी गावामध्ये जुना भक्त नवा भक्त, हे देवा देवा म्हणे रे गेलं रे.
माऊली. हा. देवा.
माधवराव लागला खेळायला.
दादा कुठं? दादा तर तू काय म्हणतो माधवराव? काय म्हणतो प्रेम माझं.
लाईट जास्त आहे ना लोकांना.
आदिवासी बांधवांच्या महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या अशा डोंगरादेव उत्सवाला भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. नोकरी तसंच कामानिमित्ताने बाहेर गेलेले सर्व आदिवासी बांधव डोंगरादेव उत्सवानिमित्ताने आपल्या गावात हजेरी लावत हा पारंपरिक उत्सव साजरा करतात. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.